ग्रामीण भागामध्ये व्हायची, त्यावेळेला उद्घाटन करून दादा या ठिकाणी आले की बोर्ड उचलायचे आणि नदीत फेकून द्यायचे, अशी पहिल्यांदा परिस्थिती होती. आणि त्यावेळेला मोठ्या प्रमाणात लढाई सुरू होती. शिवसेनेची पाळंमुळं आज संपूर्ण जिल्ह्यामध्ये रुतलेले आहेत. याचं प्रमुख कारण आज या ठिकाणी या ज्येष्ठ मंडळींचं नाव या ठिकाणी घेणं क्रमप्राप्त ठरतं. या ठिकाणी शिवसेनेचं अनेक आज आपण पाहतो, आम्ही आज 5 आमदार आहोत, आज खासदार आहेत, आमचे आमदार आमचे खासदार थोडक्यात पराभूत झाला. त्यावेळेची निवडणूक देखील मला आठवते, सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी कोल्हापूरमध्ये या ठिकाणी ठाण मांडलं आणि या ठिकाणी खासदार धैर्यशील मानेंना निवडून आणलं. ही इलेक्शन संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलेले आहे. नेता कसा असावा तर एक उत्तम उदाहरण या ठिकाणी एकनाथजी शिंदे साहेब आहेत. बंधूंनो, आमचे खासदार संजय दादा मंडलिक थोडक्यात पराभव झाला, ठीक आहे, आम्ही पराभव मान्य केला. त्यावेळेला एका नेत्यानं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये बोर्ड लावले, आता कोणाची वाजली घंटी. आणि मला आठवतंय त्या ठिकाणी त्यावेळेला सन्माननीय मुख्यमंत्री मोदींना मी शब्द दिला होता, यांना बोर्ड लावू द्या, पण झालेल्या विधानसभेमध्ये 10च्या 10 आमदार आणून आम्ही त्यांची घंटी वाजवून दाखवलेलं लक्षात ठेवलं पाहिजे. आणि आता आपली जबाबदारी आहे, या ठिकाणी शाखेचं आपलं उद्घाटन झालेलं आहे, जिल्हा मध्यवर्ती कार्यालयाचं उद्घाटन झालेलं आहे, आपल्याला सक्रिय सदस्य करायचे आहेत, आपल्याला सदस्य नोंदणी करायची आहे, शाखांची उद्घाटन करायची आहे. कारण एक लक्षात घ्या, आज शिवसेना प्रमुखांचं स्वप्न साकार झालेलं आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं स्वप्न साकार झालेलं आहे, आपल्याला आपल्या जिल्ह्याला पालकमंत्री मिळालेला आहे. आणि मग असं असताना संपूर्ण जिल्ह्यामध्ये शिवसेनेची पाळामुळे खोलवर रुजली पाहिजे, त्यासाठी आपण काम केलं पाहिजे. सर्वांनी शिवसैनिकांनी कामाला लागलं पाहिजे. कारण ज्या पद्धतीनं आज खासदार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं, परवाच्या झालेल्या मेळाव्यामध्ये शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्याला मुंबईला साहेबांनी सांगितलेलं आहे, आता तुमच्या निवडणुका झालेल्या आहेत, आमदार निवडून आलेले आहेत, खासदार निवडून आलेले आहेत, पण ज्यांनी तुमच्यासाठी काम केलेलं आहे त्यांच्यासाठी तुम्ही कामाला लागायचं असं साहेबांनी सांगितलेलं आहे. आता ही आपली जबाबदारी आहे, आम्ही तर तुमच्या बरोबर आहोतच, पण तुम्ही देखील कामाला लागलं पाहिजे. विविध गावामध्ये, विविध शहरात, गोवामध्ये शाखा झाल्या पाहिजेत. या ठिकाणी आपली सर्वांची जबाबदारी आहे की येणाऱ्या या निवडणुकीमध्ये जिल्हा परिषदेवरचा अध्यक्ष असेल, महापालिकेचे महापौर असतील, नगरपालिकांमधले महापौर असतील, हे सर्व शिवसेनेचे निवडून आणण्यासाठी आपण तयारीला लागावं, एवढी विनंती या ठिकाणी आपल्याला करून माझी रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
आपण पाहत आहात Mavala News 24, सर्वसामान्यांचा बुलंद आवाज.